अगं थांब ना, साडी बिडी घातली मी जरा.
हम्म साडी बिडी घालायचं काय नीट.
बराबर घे मोबाईल चल.
हा हा आम्ही रील्स काढतो बरं काही.
कुठं बसायचं?
बर.
हम्म, चांगलं गाणं लाव.
हा
चांगली दिसते का ग मी?
हा
हम्म
खरंच?
मग
आता लगेच लग्न लावून टाकायचं पुढच्या वर्षी.
तुझं कर पहिलं.
माझ्यापेक्षा मोठी ही आहे का नाही?
हा अगं दगड जरी असला ना त्याला साज घातला तरी ती छान दिसतंय.
मला नाही करायचं लग्न बिग्न काही.
आता तुम्ही चित्र आहे नाही ग, छान आहे ग लेकरू, तसं नाही म्हणा बाई.
म्हणजे काय माहिती दगडासारखी आहे.
मामी
पुरी हो.
बघता काय रागानी लगीन जमवलंय वाघानी.
बाया काय बाय तारा. हा अगं बाय बाय
मामी मामी मामी
दाजीकडे लग्न लावलं तर काय माहिती.
काय भानगड?
काय नाही, लग्नाची पत्रिका हे घे.
हा
लग्नाला यायचं बर का, येताना आहेर आणायचं नाही असं अजिबात नाही लिहिलेलं. आहेर बिहेर घेऊन ये चांगला.
आणि गेल्या वर्षी बी दिली त्या पत्रिका.
हा गेल्या वर्षी दिल त्या, या वर्षी बी पुढल्या वर्षी बी देणार आहे. काय मामी आपलं काय लग्न जमाना, मग असंच पत्रिका वाटून तेवढं जीवाला बरं वाटतंय.
हा बया
<laughs>
काय बाया वाशाची कला.
अशी तरा झाली मामी, त्यामुळे आपलं असंच जीवाला बरं वाटतंय पत्रिका वाटायच्या.
काय बे बाया कठीणच काम आहे बाई.
कठीणच कायच मग आमच्या हातात राहिले तरी काय सांग तुम्हाला. आहे का पोरगी? हा आहे का आमच्या नशिबात पोरगी आहे का, लग्न आहे का, मुंडावळ आहे का, बाशिंग आहे का? आम्ही असंच सोडलेलं टोनगेवानी.
हातात तंबून राहिलाय बंब उभा.
हा
मग बरं आहे.
मग बघायचं ना दाजी एखादी पोरगी.
<laughs> तुम्ही कवा आला?
आम्ही आम्ही कुठं जाणार आहे?
हम्म
आम्ही इथंच राहतो ना, कुठं जाणार आहे?
नाही मी कवा पाहिलंच नाही तुम्हाला. म्हणजे काय झालं, मी आलो पण माझं लक्षच गेलं नाही तुमच्याकडे. <laughs>
हम्म.
पहिल्यांदा असं झालं ना.
हा नाही त्याचं काय माहितीये का, आता मामींच्या भरोशा आम्ही राहिलो, पण मामी काय आमचं मनावच घेईना.
हा हा हा
आणि तुम्ही तर काय नुसतं दाजी दाजी दाजी, सकाळी दाजी, संध्याकाळी दाजी, फोनवर दाजी, येताना दाजी, सगळीकडे दाजी दाजी. आणि लग्नाचं म्हणलं की बॉम्बाला दाजी.
आम्हाला वाटलं आता दाजी शोधतात का काय माहिती पोरगी.
काय मग काय शोधतो मी, काय पोरगा शोधतोय काय? चाललंय काय हे?
अहो म्हणजे तुम्ही तुमच्या पसंतीने आणता ना हो, असं आम्हाला कोणाला शोधायची गरज नाही पडणार असं.
आम्हाला वाटलं एवढं भारी दिसताय तुम्ही, मग लव्ह मॅरेजच करतात की काय?
नाही तसं काय माहितीये का, दिसा आहे बरं का चॉकलेट बॉय मी, पण लव्ह मॅरेजवर आपला विश्वास नाही. कसं आहे, मोठ्यांच्या आशीर्वादाने होईन ते मानून घ्यायचे.
हम्म, मग घ्यायचं की लवकर करून.
बरं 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 बरं.
नाही मी काय म्हणतोय, माझी तर लई इच्छा आहे माझ्या दोन दोन बायका असाव्या,
हा.
हम्म.
एक खैरीन एक बांडी.
एक तर भेटू द्या पहिली, दोन दोन म्हणते.
हा नाही, मामींचं कसं आहे माहिती आहे का, मामी आहे ना आमची अजिबात भरवशाच्या लायकीची नाही.
ती पण तयार झाली पाहिजे.
हा?
हा मामींचं कसं झालं माहिती आहे का? नाही नाही तुम्ही मला सांगा, तुम्ही नेत्यांना पुढाऱ्यांना नावं ठेवता का नाही, आश्वासनं पूर्ण करीत नाही म्हणून? तसं मामींनी मामींनी मला लहानपणापासून आश्वासनं दिली, माझी पोरगी करायची, जावाई बापू जावाई बापू. आला का लहानपणी एवढं म्हणायचे आणि मोठं झालं आता म्हणतात का एकदा तरी तोंडानी लग्न करायचंय, पोरगी बघा, पसंत करा ह्यातली एखादी, ह्या घरातली घरात उरकून. नाही नाही नाही. मग तुम्ही मला सांगा, हे नेत्या पुढाऱ्यांसारखंच तुमचं आहे का नाही? शब्दाला जागत नाही अजिबात.
तसली लाडीगुडी लावायची नाही आणि पाठवायचं काम नाही लागायचं. पहिल्याने काय म्हणले होते, मी लय शाळा शिकून लय मोठा होईन, मोठा अधिक्षर होईन आणि मग तुमच्या पोरी करीन. आणि तुम्ही राहिला हातात तंबून राहिलाय बंबू उभा आणि आज त्या दसकाटाला पोरगी द्यायची काय?
मग
दचकाट आहे का?
मग
शाळा नाही शिकलो मी, बारावी पास सोपी आहे का? बारावी पास होत आहे कोणतरी आजकाल?
हम्म.
सोपं आहे का बारावी पास करणं?
हम्म, बारा.
आणि ती बी कोरोनाच्या काळात झालोय.
नाही नाही.
शाळा माग उभा राहून बारावी पास झाली.
नाही मी काय म्हणतोय मामी, शिक्षण कमी म्हणता ना तुम्ही.
हा.
तुम्ही मला सांगा, लोक डॉक्टर होत्यात, इंजिनियर होत्यात, तिकडं काय नाही झालं तर बी कमी एम कम होत्यात.
हम्म.
बारावी होते कोण?
हम्म.
बारावी होते कोण? सोपा खेळ राहिलाय का?
हम्म.
हिंमत आहे तर बारावी पर्यंत बारावीच करून दाखवा बरं फक्त. कोणाचा खेळ नाही राहिला, नुसतं बारावी शिकणं बी जोक नाही.
बरोबर आहे तो.
हा आणि मी काय म्हणतो माहितीये का, हे बघ शिक्षण बी आहे माझं बारावी, मस्तपैकी चार पाच म्हशी आहेत माझ्या, रोज गोरा मागे जातोय.
हा.
आणि चेहरा चेहरा वाईट आहे का माझा?
नाही बिलकुल नाही, कसला भारी दिसत तुम्ही.
आणि मग हा अगं या दोन्ही मधली कोणती बी आत्ता विचारलं तर हो म्हणीन मला.
मी तर नाही म्हणणार हो, तू म्हणणार.
आणि अजिबात मी पण नाही.
हा मग
हम्म.
काय हो म्हणणार आहे का नाही?
नाही बाबा, मी नाही.
बघ नाही म्हणतात त्या, तू हो म्हणणार आहे का नाही?
नाही बाबा.
बघ अगं असंच असते पोरींचं, तुझ्या समोर लाजात येत त्या, पण इकडं मला मिस कॉल हानू हानू थांबले.
असं नका, पण मला बी म्हणतात म्हशी माग म्हणल्या म्हशी मागचं टोन घासून
टोनगा आहे का? टोनगा आहे, पांढरा टोनगा असतो, टोनगा पांढरा असतोय का? हा अल्ला काय एवढा देखना गुबगुबीत मी इंग्लिश कुत्र्याच्या पिल्लावानी दिसायला, पार्लेजीच्या बिस्किट पुढे माझा फोटो आहे माहिती का तुला? लागली सांगायला मला. हे घ्या, ही पुढच्या वर्षीची, त्याच्या पुढच्या वर्षीची, त्याच्या पुढच्या वर्षीची आणि त्याच्या पुढच्या वर्षीची पत्रिका इथं ठेवल्यात मामी. पोरगी द्यायची तर द्या, नाही तर माझं बी ओपन चॅलेंज आहे, तुमचीच पोरगी करून जाणार.
पाच वर्ष लग्न करणार.
पाच वर्ष?
आता तुम्ही पाच पत्रिका मांडल्या, त्याच्या मूर्ची त्याच्या मूर्ची मांडल्या.
हा मग पाच वर्षाच्या आत तुम्हाला पोरगी नाही तुमचीच दोघींपैकी एक करून दाखवली ना, आयला आपलं बी नाव मग बाबूराव नाही.
आम्ही करीतच नसतो.
हम्म, हम्म.
हे हे अहो तुमचं असंच आहे, माग पोरी लागल्यात माझ्या, तुम्हाला शेवटचा चान्स आहे, पाच पाच मशीनचं मालक होतान, सुधरा जरा, बागायत बिगायत आहे, लक्ष द्या आमच्याकडे.
आम्ही हम्म.
हा नुसतं गालातली गालात हसू नका, रील बनवू नका. यायला का रील वर लय म्हणता तुम्ही काटा लागा आणि ते काय काय, आमच्याकडे बघा जरा काट टोचायचं बंद होते. येऊ का मामी?
या हा या या
बया कल्याण हो बाबा.
पाया पडतो.
या लवकर.
काय बाया?
काय भाची तुझी आई.
आई. हा.
मग
काय करते पाची बोट सारखी इथं का काय हाय तर चांगले काय असं इथं मज बाजू बास आहेत मग काय करावं?
काही असू दे ती, पण तेच होत मी लग्न करणार नाही. तुला सांगते, मी बिना लग्नाची राहीन पा. तू करणार आहे का?
आणि मी पण अजिबात नाही. आम्ही एवढं शिकलोय, बारावी तर जाऊ दे सोड, पण आम्ही चांगलं शिक्षण झालंय. एवढं लॉकडाऊन मधला बारावी झालेला मुलगा नको बाबा आम्हाला. एवढं मोठं शिक्षण कशाला उगाच, आहे का नाही?
हा मग.
चल बाई, आपलं रील्स बनवून सोड.
हा बाई, चल.
बया, आता काय बाया मला तर तोंडावर आणलं मग.